हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
नमस्कार. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आज या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपर्क कार्यालय चालू करून जवळपास 6 महिने पूर्ण झाले आणि 6 महिन्यात आपल्या या ऑफिसच्या माध्यमातून जे बऱ्याचशा कामाला म्हणजे बरेचसे कामं मार्गी लागलेत, त्यापैकी सांगण्यास आनंद वाटतो की जवळजवळ 472 घरेलू महिला कामगारांची नोंदणी आपल्या ऑफिसच्या माध्यमातून झालेली आहे. आणि या महिलांना, काही महिलांना कार्ड वाटप झालेले आहे, काही महिलांना कार्ड वाटप राहिलेले आहे अजून. ते आचारसंहितेच्या नंतर त्यांचे पण कार्ड वाटप चालू होतील. आणि कामगार कल्याणकारी महामंडळ यांची नोंद नगर आपल्या जिल्ह्याची रेकॉर्ड मागितल्यानंतर या सर्वांची नोंद ही मंत्रालयात झाल्यानंतर या सर्व महिलांना त्याचा जे काही फायदे असतील, ज्या सुविधा असतील ते मिळतील. त्याच्यानंतर जवळजवळ 18 बांधकाम कामगारांची नोंदणी आपल्या या ऑफिसच्या माध्यमातून झालेली आहे. त्याच्यानंतर 37 रेशन कार्ड धारक यांच्या बरेचसे प्रश्न, समजा कार्डमध्ये नाव जर समाविष्ट असेल, कमी असेल, नवीन रेशन कार्ड असेल किंवा बंद पडले रेशन कार्ड असेल, सगळे म्हणजे एवढ्या 37 लोकांचे प्रश्न आपल्या ऑफिसच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत. आणि मित्रांनो, या एकाही माझ्या या ग्रामस्थांना मी नेवाशाला जाऊ न देता ते याच ठिकाणाहून प्रश्न मार्गी लावलेले आपण. दुसरी गोष्ट अजून, काहींचे पती वारलेले आहे, काहींना सांभाळायला कोणी नाही, काही वयस्कर आहे, काही ज्येष्ठ आहे, अशा जवळ 7 म्हणजे काही महिला असतील, काही पुरुष असतील, असे 7 लोकांचे डोलचे प्रश्न आपण या ऑफिसच्या माध्यमातून मार्गी लावलेले आहेत. एक समाधान वाटतं, असे कामं झाले ना तर समाधान वाटतं. त्याच्यानंतर आपल्याच ऑफिसच्या माध्यमातून आपण जवळजवळ 150 महिलांना पंढरपूरचं दर्शन घडवलेलं आहे. ते एक आपल्या हातून पुण्याचं काम झालेलं आहे. आता वास्तविक आता यात आम्ही कुठं रुपया घातलेला नाही, आम्ही फक्त पोस्टमनचं काम करतो. योजना सरकारची, शासन योजना देत आहे, आम्ही फक्त त्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. त्याच्यानंतर मित्रांनो, अजून एक लय मोठं काम झालेलं आपल्या ऑफिसच्या माध्यमातून. ज्यावेळेस आपण या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय अविनाश दादा आदिक साहेब यांना आपण कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आणलं होतं. त्यांनी इथला कार्यक्रम पाहून, लोकांचा, मायबाप जनतेचा प्रतिसाद पाहून, महिलांचा प्रतिसाद पाहून त्यांनी आमचा सत्कार ठेवला होता श्रीरामपूरला. त्या दिवशी सरपंच असते माझ्यासोबत, आम्ही गेलो असताना अक्षरशः 45 लाख रुपयाची कामं त्यांनी पिंपळगावसाठी मंजूर केली होती. आणि या आचारसंहिता संपल्यानंतर ते लवकरच आपल्या कामाला मंजुरी पण भेटणार आहे. त्यामध्ये 3 रस्त्याची कामं दिली त्यांनी 15-15 लाख रुपयाचं. त्यात टाकळेभान रस्ता असेल, सागडे वस्ती ते का जाधव वस्ती रस्ता असेल, पाण्याची टाकी ते थोरात मामा वस्ती हा रस्ता असेल. त्याच्यामुळं हे कामं एकदम चांगल्या क्वालिटीची करून घेण्याचं काम आपण करणार आहे. आणि या कार्यालयामार्फत हेच नव्हे, असे अनेक भरपूर चांगले चांगले कामं मार्गी लागलेले आणि त्याच्यामुळं एक समाधान वाटतं का आपल्या जी आपली कल्पना होती त्या कल्पनेच्या पलीकडे जाऊन आपले काम मार्गी लागत आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 6 ते 7 घरकुलांचे प्रश्न मार्गी लागले, त्यांची अडचणी आल्या होत्या, त्यांचे हप्ते जमा होत नव्हते, त्याचा पाठपुरावा केला, ते पण त्यांचं काम मार्गी लागलं, त्यांचे हप्ते पण जमा झाले. आणि या सर्वांचा परिपाक म्हणून म्हणजे चांगल्या माणसाची कदर करणारे लोक पण आहेत.
मित्रांनो, आत्ता 19 तारखेला टाकळीभान या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते म्हणून तिथं आपला गौरव करण्यात आला. आणि काय लागतं हो इथं? काय आपण काय रुपये खर्च खर्च करतो का? सरकारचा पैसा आहे, सरकारची योजना आपण फक्त जनतेपर्यंत आणून घालतो. याची दखल टाकळीभानच्या जनतेने घेऊन एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तिथं आपला गौरव करण्यात आला. फार समाधान वाटत. आणि हे सत्कार किंवा हा गौरव मित्रांनो, तुम्ही किती पैसे दिले तर मिळत नसतो. ह्या मायबाप गोरगरीब जनतेचे कामं केले तर त्याचं 100% रिटर्न, म्हणजे आपण जे म्हणतो ना की तुम्ही चांगलं करा, जे पेराल तेच उगवतं. म्हणजे आपण जे चांगलं करतो ना त्याची परतफेड आपल्याला चांगलंच होतं. म्हणून आज आपल्या कार्यालयाला 6 महिने पूर्ण झालेले आहेत आणि एवढी कामं आपण या कार्यालयाच्या माध्यमातून केलेली आहेत. याच्यानंतर असेच कामं, सत्ता असो सत्ता नसो, खुर्ची असो खुर्ची नसो, वसंत कांगुणे ही व्यक्ती गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र एनी टाईम उपलब्ध असणार आहे. असेच काम आपल्या जनतेचे करत राहायचे. बस, जय महाराष्ट्र.